मला रिधानचं bornhan करायचं आहे, त्याचसोबत मी माझ्या थोड्याफार मैत्रिणींना बोलवून हळदी कुंकू पण करणार आहे. सो त्याच्यासाठी मी वाणाच्या वस्तू घेण्यासाठी जात आहे. आता डेकोरेशन करून घेते मी आधी. त्यासाठी मी 3-4 प्रकारची फुलं आणले. झेंडूची येल्लो फुलं, मग हे असे शेवंतीची रेड, थोडेफार गुलाब आणि पांढरी शेवंती आणली आहे. तर मी याच्या आधी पाकळ्या कट करून घेते आणि मी फुलांची रांगोळी काढून घेणार आहे. आताच मी थोडीफार तयारी करून घेते, कारण दुपारी जर मग रिधान झोपला नाही तर मग मला काहीच करता येणार नाही. म्हणून आता जेवढं जमेल तेवढं मी डेकोरेशन करून घेते आणि दुपारी तो झोपल्यानंतर रांगोळी काढून घेईल. हे मी बोरणांसाठी ह्या सर्व वस्तू आणून घेतल्या आहे. bornhan मी इकडे आमच्या घराच्या समोर आमचं नवीन घर बांधलं जात आहे, सो तिकडे करणार आहे. आता मी रिधानला झोपवून आली आहे. तो झोपला तोपर्यंत मी पटकन डेकोरेशन करून घेते. सर्वात अगोदर मी फुलांची रांगोळी काढून घेते, त्यानंतर एंट्रन्सला मी साधी रांगोळी काढणार आहे. थोड्या वेळात मी तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे डेकोरेशन करणार. आता तिकडचं डेकोरेशन झालंय, फक्त एंट्रीच्या इथलं डेकोरेशन बाकी आहे. त्यासाठी मला भूमी हेल्प करते. भूमी, से हाय.
हाय, हॅलो.
ही माझी छोटी फ्रेंड आहे, ती मला कलर भरण्यासाठी मदत करते. आता इकडचं डेकोरेशन मी करून घेते, त्यानंतर रिधानची तयारी करेल आणि पुढे आम्ही काय काय करतो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रिधानची आत्ताच झोप झाली आहे, सो मी आता त्याला रेडी करते. त्या अगोदर मी तुम्हाला डेकोरेशन कसं केलंय ते दाखवते. आम्ही असे रिधानचे फोटोज लावून घेतले, त्यानंतर अशी सुंदरशी रांगोळी काढून घेतली आहे. हा इकडे आहे रिधानचा फेवरेट पांडा, हे त्याचे फोटोज. थोडंसं मी डेकोरेशन केले. हे बघा, हे नथ जे की सुहासिनीचा एक अलंकार असतो. या इकडे रिधानचं bornhan. परत हा आज मी रिधानला ड्रेस घालणार आहे. त्यानंतर हे जे सीझनल वस्तू येत असतात, जसं की गाजर, बोरं, हरभरे, हे मुरमुरे, काही चॉकलेट्स, ते त्याच्या अंगावर टाकून त्याचं शॉवर करणार आहोत. हे आहेत रिधानचे टॉईज. सगळे त्याचे फ्रेंड्स त्याच्या बोरणांसाठी जमलेले आहेत. त्यानंतर ह्या चौरंगावर मी त्याला बसवेन आणि ही अशी बॅकग्राऊंडला मी वॉल डेकोरेट करून घेतली. हे आहे टोटल डेकोरेशन. आता फक्त इकडच्या साईडला मी चेअर्स लावून घेणार आहे, फक्त चेअर बाकी आहे. आत्ताच माझं डेकोरेशन कंप्लीट झालंय. रिधान पण उठलेला आहे, त्याची पण मी तयारी करून घेते. त्यानंतर मी तयार होते, कारण माझ्या मैत्रिणी आता येतीलच आणि मग मी कार्यक्रमाला सुरुवात करेन.
पटकन करूच देत नाही तयारी. रिधान थांब ना बेटा, आता येते. याचं कोण आहे बेटा आता? हे असं असतं रिधानचं, नेमकं काही असलं का तो तयारी करू देत नाही. रिधान थांब पळत.
आज हे घालणार आहे रिधान. आज हे घालणार आहे. आज हे घालणार आहे.
हा नो. आता मी आणि रिधान रेडी आहोत. आता जे घराच्या समोर प्रोग्राम होणार आहे तिथे जातो आम्ही आणि काही थोडीफार अरेंजमेंट बाकी माझी ती मी करून घेते. चला, हे बघा इकडे प्रोग्राम चालू आहे आणि इकडे रिधानचं काय चालू आहे. फेवरेट गाडी त्याची कधी सुटत. सगळ्या जणांना बघून रडतो की काय, बट त्याने खूप एन्जॉय केलं. हे बघा इकडे तो सगळे चॉकलेट्स, बोरं, हरभरे एकत्र करत होता. त्याला मी खूप वेळेस म्हटलं नको करू, पण त्याने काही माझं ऐकलं नाही. शेवटी त्याने सर्व चॉकलेट्स आणि ते एकत्र केलं. त्यानंतर मग आम्ही त्याचं बोरन्हाण केलं. आता पण तो माझं ऐकत नव्हता. मग मी त्याला म्हटलं कर बाबा तुला काय करायचं. शेवटी त्याने ताटातले बोरं उचलून खाली फेकले. त्यानंतर मी ताट इकडे चौरंगाच्या बाजूला ठेवलं तरी तो इकडे आला आणि त्याने त्याच्यातलं चॉकलेट्स उचलून चौरंगावर टाकले. रिधान काही ऐकत नव्हता, त्याला फक्त सगळं फेकायचं होतं. मी त्याला करू दिलं कारण आजचा दिवस त्याचा होता. सो रिधानने पण एन्जॉय केलं आणि मला ते पाहून मला आनंद होत होता. अशा प्रकारे रिधान मध्ये मध्ये लुडबुड करत होता. शेवटी मग मी आता चौरंगावर बसली, रिधानला जबरदस्ती मी घेतलेलं आणि मग त्यानंतर आईंनी 5 वेळेस आमच्या डोक्यावरून ते जे सगळ्या वस्तू त्या कालवलेल्या त्या टाकल्या.
आणि मग सगळे मुलं चॉकलेट्स गोळा करायला आले तर रिधानला ते पाहूनही आनंद होत होता. रिधानने त्याचं bornhan खूप एन्जॉय केलं. इकडे तो खाली मुरमुरे जे होते ते उचलत होता, त्यानंतर बिस्किट्स उचलून खात होता आणि जे मोठे मुलं चॉकलेट्स उचलत होते त्यांचं पाहून तोही उचलत होता. मला इतकं छान वाटलं. आणि मी इकडे रांगोळीत मुखवटा ठेवला होता. सो त्या देवीच्या मुखवट्याला तो हळदी कुंकू वाहत होता, ते पाहून तो खूप मस्त वाटलं. अशा प्रकारे रिधानने त्याचं bornhan खूप मस्त एन्जॉय केलं. आजच्या व्हिडिओत मी इथेच थांबते. भेटूया एक पुढच्या व्हिडिओत, तिकडे मी तुम्हाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम दाखवणार आहे. So bye bye.